देशात एक वाजेपर्यंत पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक मतदान तर महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी एकतीस पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान. शरद पवारांच्या बारामतीमध्ये केवळ सत्तावीस पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला गालबोट. सांगोल्यामध्ये ईव्हीएम मशीन पेटवण्याचा प्रयत्न तर महूद गावामध्ये दोन गटात तुफान हाणामारी. हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने आणि सत्यजित पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. मतदान केंद्रामध्ये सत्यजित पाटलांचे बोगस प्रतिनिधी बसल्याचा मानेंच्या कार्यकर्त्यांचा आरोप. काही काळ मतदानाची प्रक्रिया बंद. सुप्रिया सुळेंनी घेतली अजितदादांच्या आईंची भेट. ऐन निवडणुकीच्या दिवशी अजित पवारांच्या घरी जाऊन भेट घेतल्यामुळे चर्चांना उधाण.